नाशिकमधून एक मोठी बातमी समोर येते. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर विंचूरमध्ये आज ग्रामस्थांचा प्रचंड उद्रेक पाहायला मिळाला आहे. जिल्हा परिषद शाळेची जमीन आणि गावाची सार्वजनिक विहीर एका खासगी व्यक्तीनं बेकायदेशीररित्या खरेदी केल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी महामार्गावर रास्ता रोको केलाय. तब्बल एक तास महामार्ग ठप्प झाल्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल झाले असून परिसरात तणावाचं वातावरण झालंय. विंचूरमध्ये आज संतापाचा वणवा पेटला असून निमित्त होतं जिल्हा परिषदेच्या शाळेच्या जमिनीची झालेली कथित बेकायदेशीर विक्री. निमगावचे मधुकर रामचंद्र गायकर यांनी शाळेच्या गट क्रमांक सहाशे सत्तावीस मधील जमीन आणि विष्णुनगर या ठिकाणची सार्वजनिक पाण्याची विहीर त्याचबरोबर शेततळे प्रशासकीय अधिकाऱ्यांशी संगनमत करून हडपल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी भर रस्त्यात ठिय्या मांडल्यानं नाशिक संभाजीनगर महामार्गाच्या दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आमच्या मुलांची शाळा आणि पिण्याचं पाणी विकणाऱ्यांवर कारवाई करा अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली आहे. मधुकर गायकर यांच्या नावावर झालेली बेकायदेशीर खरेदी तात्काळ रद्द करा, संगनमत करणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांचं निलंबन करा, सार्वजनिक मालमत्तेवर खासगी व्यक्तीचा ताबा खपवून घेणार नाही असे ग्रामस्थांनी यावेळेस सांगितलं आहे. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं पाहून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही आणि ही खरेदी रद्द होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतलाय. प्रशासनाच्या या संशयास्पद भूमिकेमुळे आता विंचूरमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या आता या प्रकरणी जिल्हाधिकारी काय पाऊल उचलतात आणि त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
ती त्वरित रद्द झाली पाहिजे आणि संबंधित रजिस्ट्रार ज्यांनी जी बोगस खरेदी केली यांना सस्पेंड करा. तहसीलदार साहेबांनी, प्रांत साहेबांनी, अधिकाऱ्यांनी एक लक्षात घ्या, हे लहान थोर दोन दोन पाच पाच वर्षाची मुलं या ठिकाणी उन्हातान्हात बसले. उद्या जर यांना काही त्रास या उन्हामध्ये त्रास झाला तर याला शासन जबाबदार राहील. आपण हा त्वरित निर्णय घ्या.
केला तरी चालेल, आम्ही शाळेबरोबर, शाळा गाव शाळेबरोबर राहणार. आम्हाला शाळा पाहिजेलच.
गोष्टी शांततेत ऐकून घ्या. पहिले विंचूरच्या आपले जे शाळेचे मुलं बसले त्यांचा विषय सांगतो पहिले तुम्हाला. आपल्या विंचूर गावात सिटी सर्वे लागू झालेला आहे. त्या सिटी सर्वेला आपल्या जिल्हा परिषद शाळेचं नाव लागलेलं आहे. कालची जे खरेदी झालेली आहे तर ती एक सात बाराची खरेदी झालेली आहे. आणि ज्या वेळेस दोन हजार अकराच्या अनुषंगाने जे सर्वे होता ते सर्वे हा सर्वे जे ला- जिथं लागू झाले ते सातबारा बंद झालेला आहे. तर त्या अनुषंगाने टेक्निकल गोष्टी राहिलेला असेल सातबारा, याची तपासणी करून हा सातबारा बंद करण्यात येईल, ज्याने आता या खरेदीचा संबंध राहणार नाही. दुसरा विषय, हा, हा. सातबारा बंद झाल्यानंतर.
सात बारा बंद झाला, खरेदी प्रश्न राहत नाही. सिटी सर्वेला आपल्या शाळेचं नाव लागू आहे, त्याच्या सिटी सर्वे काही खरेदी झालेली नाही. ओके. दुसरा विषय जो विष्णुनगरचा आहे, विष्णुनगरची जी खरेदी झाली त्या खरेदीच्या अनुषंगाने चौकशी चालू आहे, ते जे काही चौकशी ते दिसेल ते नियमानुसार कारवाई करण्यात येईल त्याच्यात.
ही साहेब, हो साहेब, साहेब, ही खरेदी रद्द झाली पाहिजे आजची आज.
ऐका ऐका
ते मला माहित नाही काही.
तो उतारा आजच रद्द झाला पाहिजे.
हा, तो पुढे काही विषय नाही, खरेदी रद्द झाली पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट. ती खरेदी ऐका ना, ती खरे एक मिनिट, ती खरेदी मला सांगा, हिस्से पडले का काही या याचे?
प्रश्न आहे आम्हा- आम्हाला आम्हाला
एक मिनिट, शाळेचा विषय संपलाय भाऊ, शाळेचा विषय संपलाय.
बाई, पायचा पाणी भाऊ, आमची पाणी प्यायची नाव करून घेतली ना, आम्हाला पाणी प्यायला पाणी नाही.
लागत नाही. केलं पाहिजे. आतापर्यंत सगळ्यावर राज्य केलं आणि यांनी आता या ठिकाणी या ज्या शाळेच्या जागा किंवा या जागा हे द्यायला तयार हे करायला लागले.
आमच्या पाणी प्यायची विहीर, आमची पाणी प्यायची विहीर.
वास्तव आता त्या हरामखोराचा आहे ना, दवाखाना बंद केला पाहिजे आपण तिथून, कारण की हे जरा अहो, सगळ्याचेच ना त्यांनी हे केलेलं आहे सगळ्या गोष्टी. काय याबाबत कोणी बोलत नव्हतं. या अगोदरच खरेदी झालेलं आहे.
खरेदी रद्द करायला काय करावं लागेल भाऊसाहेब?
या सुद्धा आता सगळ्यांनी रद्द केलं पाहिजे, हे सगळं झालं पाहिजे.
खरेदी आजची आज रद्द झाली पाहिजे, आम्ही उठणार नाही,
नसेल तर हे उठणार नाही, हे सगळं बंद होईल तिथे.
उठणार नाही. खरेदी रद्द. नोंदीन सात बारा काही घेणं नाही.
हे सगळं आरामखोर आहे हे सगळे, तुम्हाला सांगतोय.
बरोबर आहे भाऊ, हे आम्हाला आमची पाणी प्यायची नाव करून घेतले डायरेक्ट. हा या बा.
ए, एक मिनिट संतोष.
काय करावं लागेल ते सांगा.
नाही नाही, अरे त्यांना नव्वद दिवसानंतर नोंद टाकावं लागेल.
आमचे.
काय होतं?
vedh news साठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.